नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना दोन हजार पंचवीसमध्ये गुढीपाडवा कधी आहे पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे आणि कोणत्या शुभ मुहूर्तात आपल्याला आहे या विषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो या दिवसापासून चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते गुढीपाडवा नेमका कधी आहे तारीख शुभ मुहूर्त पाहूया गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात होते गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचे आंब्याच्या पानांचे तोरण लावतात त्याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो देवीच्या कृपेने साधकांचे सुख व सौभाग्य वाढते ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वांची निर्मिती केली काही धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वांची निर्मिती केली असा सनातन शास्त्रात उल्लेख आहे या शुभ मुहूर्तावर विश्वांचा निर्माता ब्रह्मदेव यांची पूजा केली जाते शुभ मुहूर्त ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल सनातन सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे शुभ योगात साजरा होणार गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्र योग्य तयार होत या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून प पस्तीस मिनिटापासून ते सहा वाजून बारा मिनिटापर्यंत सर्वार्थ सिद्धी योग आहे ज्योतिषशास्त्र सर्वार्थ सिद्धियोगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानते तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी सहा वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असते पंचांग सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी चंद्रोदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी चंद्रास्त संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी गुढीपाडवा कसा साजरा करायचा गुढीपाडवा कधी साजरा करायचा याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या बेल बेलायकनला प्रेस करा